बिल्डर आहे ना धमकी देतोय, तो बोलतोय की दहा पंधरा बायकांना आम्ही घाबरणार नाही.
तर घरांच्या म्हणजे दरवाजाच्याच पुढे असं त्या लोकांनी बांधकाम चालू केलं आणि एमर्जन्सी एक्झिट असं नाहीच आहे तिथे. जर आग लागली तर अग्निशमन दलाची गाडी तिथे येऊ शकत नाही किंवा ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, असं काही घटना झाली तर मग ह्याचा जिम्मेदार कोण?
वारंवार बिल्डरकडून होत असलेले जे प्रकार घडत आहेत, नागरिकांबरोबर जो दुर्व्यवहार केला जात आहे किंवा त्यांच्यावर जो अत्याचार केला जात आहे आणि त्यांच्या घरांवरती जबरदस्तीने जी तोडव तोडक कारवाई जी केली जात आहे, याला विरोध म्हणून गेल्या तीस दिवसांपूर्वी आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाला बसले होते. तेच नागरिक पुन्हा तीस दिवसाने संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नाही त्यांच्या दिलेल्या कागदपत्रांवरती, त्यांच्या निवेदनावरती, आणि यामुळेच त्यांनी पुन्हा एकदा आझाद मैदानकडे आपली फेरी वळवलेली आहे आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. आपण जाणून घेऊया तिथल्या त्या नागरिकांमधून काही महिला या ठिकाणी आपल्या सोबत जोडलेल्या आहेत, त्यांच्या काय भावना आहेत, नक्की काय मागण्या आहेत आणि कशा पद्धतीचा अत्याचार त्यांच्यावरती होत आहे बिल्डरकडून. काय सांगाल ताई, आज तुम्ही या मोठ्या संख्येने आलेल्या आहात,
मला बाहेर मला घरातून बाहेर पडायला जागा नाहीये आणि मला जसं माझं मैदान होतं तसंच पाहिजे आणि माझे दोन दोन बाप्पा आणि गण साईबाबाचं मंदिर आहे ते तसंच मला हवंय कायमस्वरूपी आणि सगळ्या रहिवाशांना तेच वाटतंय. आणि मुलांची शाळा आहे आणि मुलं जाणार कुठे? मला एवढे बरेच प्रश्न आहेत की मला जसं जे आहे तसंच माझं पुनर्वसन आहे, ते तिथेच मला गणेशनगरमध्येच राहायचं आहे आणि मला तीच चालीत राहायचं आहे. ती जिथे जन्माला आलो तिथेच आम्हाला मरायचं आहे. आणि जर होत असेल बिल्डिंग डेव्हलप हे व्हायलाच हवंय, पण तसं काहीतरी करा, तुम्ही करून दाखवा. असे चोर बिल्डर घेऊन येऊन आम्हाला त्याचा काही भाव दाखवला तरी ते आम्हाला मान्य नाही. हे परमेश्वर बघतोय. सगळं काम चालू केले ना, जनता बोलते, पण त्याला आता करणार काय? काम चालू केले त्यांनी आणि हा एवढा पसारा आहे ना, तो बघून आम्हाला ते अस्वस्थ होते, असं घरात थांबूसच वाटत नाहीये. हे म्हणजे एवढा मोठा मैदान होता, काय त्या मैदान एवढीशे लांबीला आहे पण रुंदीकरणाला मैदान नाहीये, पण का म्हणून तिथे होतात छोट्याशा बिल्डिंग? जर एका वर्षाने कोसळणार बिल्डिंग, मग काय जनता करेल नंतर? बरंच काही माहिती आम्ही मिळवलेली आहे, पण ह्या लोकांच्या पुढे काय मस्तक टेकायचं एवढंच आता आम्हाला समजतं.
आता काय
लहान मुलं बाहेर येऊ शकत नाही, खूप धोका आहे मुलांना.
जर त्याच्यात मुलगा पडला खेळताना तर काय होईल?
पूर्ण एवढं खदून ठेवलंय, पूर्ण पाणी जमा झाले, मुलं कुठे खेळणार? आणि कसं आहे, घरात ना पूर्ण सीडीच्या इथेच आम्हाला वरती माल्यावरती पण जाऊ शकत नाही आम्ही, एवढं पूर्ण त्यांनी बंदोबस्त. आणि आम्ही बोलायला गेलो आमचं ऐकून घेत नाही. बिल्डर संघातही आमचं बोलणं झालं पण बिल्डर ऐकून घेत नाही आणि त्याच्यामध्ये आम्ही काय बोलू जास्त त्याला शकतच नाही. आम्ही भरपूर बोलण्याचा प्रयत्न केला, धमकी देतात ते आज होणार म्हणजे होणारच काम, पण आम्हाला आमचं जसं मैदान आहे तसंच आम्हाला पाहिजे, आम्हाला काही नको ते ट्रान्झिट कॅम्प नाहीच बांधायचं आम्हाला.
बिल्डर बरोबर तुमचं काय बैठक झाली होती का, बोलणं झालंय का, त्याने काय?
हो झाली बैठक झालेली आमची, पण ते आमचे ऐकूनच घेत नाही आमचं. आम्ही त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण ते त्यांच्याच परीने करतात, आमचं काहीच ऐकत नाही ते लोक.
रांजसकॅन बांधण्या इतकी ती जागा मोठी नाही आहे. तिथे रहदारीचा रस्ता आहे, तिथे मंदिर आहे, शाळा आहे जवळ. शाळेच्या मुलांनी बाहेर येऊन कुठे जायचं? गड्ड्यात पडायचं त्या. हा, जवळपास आमची मुलंही त्या शाळेमध्ये शिकतात.
आता परवापासून शाळा चालू होणार, कसं होणार?
किती घरं आहेत एकूण मैदानाच्या आजूबाजूला?
तरी असतील भरपूर घरं आहेत तशी.
भरपूर आहे, पूर्ण चाल आहे.
किती किती
तरी पण तुम्ही दोन हजार पकडाच एरिया पकडा, दोन हजार
दोन हजार मग जाण्या येण्याचा संपूर्ण मार्ग तुमचा बंद आहे का?
नाही, पूर्ण बंद आहे मार्ग, पूर्ण बंद केलाय.
पूर्ण बंद आहे. एवढ्या दिवस रहदारी अभिमानानं लोक येत होती मैदानातून, आता काय करणार, आता करणार काय? आणि जी लोक येतात ना त्याच्यामुळे मलाही त्रास होतो
मग आता तुम्ही कसं तुमचा कसं कसं तुम्ही येता जाता, कसं तुमचं येणं जाणं कसं आहे तिथून?
खूप.
आता सध्या मग येणं
तुम्हाला वाट
म्हणजे एकदम असं
जाणं चालू आहे हो.
कोणती आहे?
अडचणीतून जायला लागते तिथून.
छोटीशीच जरा जागा आहे तिथून जातो. आणि काल त्या दिवशी थोडंसं लागलं पण माझ्या पायाला, मी मिश्राम पुढे रडली पण, हे काय, हे थांबलं पाहिजे.
म्हणजे बिल्डरने तुम्हाला कोणताही वहिवाट तुम्हाला काढून दिलेली नाहीये
नाही नाही आणि पब्लिक पूर्ण वटीवर नाही जातो आमच्या दरवाजा.
नाहीच, काहीच ठेवलेलं नाही.
बिल्डर आहे ना धमकी देतोय, तो बोलतोय की दहा पंधरा बायकांना आम्ही घाबरणार नाही, त्यांना काय घाबरून इथे बिल्डिंग होईलच असा बोलतोय. स्वतः बोलला आणि नंतर बोलतोय मी असा बोललोच नाही.
बरोबर आहे ना? एक्झिट पाहिजे ना, एमर्जन्सी एक्झिट पाहिजे. ते काहीच नाही, वहिवाट माणसाला जाण्याची वहिवाट ठेवलेली नाही ते.
संबंधित अधिकाऱ्यांशी आता तुमचं काय बोलणं झालेलं आहे का, किंवा आता पत्रव्यवहार करण्याचं पुढचं कसं पाऊल तुमचं असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही पुढे जाण्याची
आता आम्ही मागे उपोषणाला बसलो, त्याला तर त्या लोकांनी आम्हाला टोळवाटोळव केलेलं आहे. आम्हाला त्याचं काहीच म्हणजे उत्तर दिलेलं नाहीये. आणि त्याचाच जाब आज आम्ही विचारायला पुन्हा आम्ही इथे मैदानात बसलेलो आहे. तत्पूर्वी त्याच्यावर या ट्रान्झिस्काम तीनचं ह्यांच्या इथे अष्टविनायक मंडळ आहे तिथे काम त्या लोकांनी चालूही केलं आणि ते सरळ सरळ महिलांना धमकवतायत की तुमच्या या चार पाच महिलांना आम्ही घाबरणारे नाही असं.
सरळ सरळ बिल्डरकडून आलेली माणसं आहे, अजून कोणी पाठवलेली माणसं आहेत?
हा, बिल्डरकडनंच माणसं आलेली. नाही नाही, बिल्डरचीच माणसं, बिल्डरचीच माणसं आहेत ती लोक, कमिटीवाले सगळे.
काय म्हणतात, काय बोलतात?
जा, तुम्हाला काय करायचं असेल तर या, हाणामारीचं असं. त्या दिवशी बोलते आम्ही लेडीज कॉन्स्टेबल बोलू, पोलीस बोलू, तुम्हाला घेऊन जाऊ, असं तसं.
सरळ सरळ धमकी देतात ते लोक आम्हाला समोर.
सरळ सरळ धमक. माझं तर एवढं टच आहे मॅम, तुम्ही एवढं सांगा की तिथे आम्ही पाठीपुढे वस्ती राहतो, एवढं छोटीशी जागा आहे, जर ती लोक आली उद्या खून, लहान म्हणजे बलात्कार वगैरे होतील. आम्ही सुद्धा महिला, आम्ही असुरक्षित महिला राहू. त्यांना एवढं पण समजावून सांगते तरी का अजिबात ऐकत नाही ती लोक सुद्धा.
ट्रान्झिस्ट बोला.
माझं नाव देवीदास जानू पांजणे. मी Ganesh Nagar, salt pan road, Wadala पूर्व, मुंबई नंबर सदतीस इथून गणेश नगर रहिवाशांच्या वतीने इकडे उपोषणास आलो आहे. आम्हाला उपोषणच्या जागेवरून मंत्रालयामध्ये गृहनिर्माणचे उपसचिव यांना आता थोड्या वेळापूर्वी भेटण्यासाठी घेऊन गेले होते. उपसचिवांनी एस आर एचे सी ओनचे सचिव देशमुख साहेब यांच्याकडे फोनद्वारे चर्चा केली आणि देशमुख साहेबांना सांगितलेलं आहे की यांचे जे पण काय प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही एक जॉईंट मीटिंग लावून उद्या शॉर्ट आऊट करा. तर आज हा वेळ झाला असल्याने कदाचित उपोषणाचा टाईम संपत आला आहे. तर उद्या क त्यांच्या म्हणण्यानुसार उद्या आम्हाला एस आर एला कदाचित बोलवतील देशमुख साहेब किंवा तो ते टाईम देतील, त्यांच्यासमोर आम्ही आमचे प्रश्न उपस्थित करू.
गेल्या महिन्यात तीस दिवसापूर्वी सुद्धा आपण उपोषणाला या ठिकाणी बसलेला होता.
एक महिन्याचा अवधी दिला होता, काय त्याच्याबद्दल काय बोलणं झालं आहे का? त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
गेवराईकर मॅडम यांनी एक महिन्याचा कालावधी दिला होता. पर्यायाने खासदार अनिल देसाई यांनी एक संयुक्त मीटिंग घेतली असता माझे सहकारी प्रलेश चायनाकवा, देवदास गुंडे साहेब आणि मी स्वतः असं पर्सनली आम्ही त्या मीटिंगमध्ये आम्ही आमचे प्रश्न उपस्थित केले, परंतु आम्हाला अशी समाधानकारक कुठलंही ठोस आश्वासन मिळालं नाही.
आता आश्वासन काय देण्यात आलेलं आहे का? भेट झालेली नाही आहे अजून. उद्या ते देणार आहे का भेट? कोणाची भेट घेतलेली आहे आता आणि उद्या कोणाची भेट होणार आहे?
आज आम्ही गृहनिर्माण उपसचिव यांची भेट घेतली मंत्रालयात. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की एस आर एचे जे सीओनचे सचिव आहेत देशमुख साहेब त्यांच्याबरोबर आणि गेवराईकर मॅडम यांच्या समवेत उद्या मीटिंग देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. सर्वात प्रथम एस आर एच्या कुठल्याही आत्तापर्यंत विकास झालेले आहेत ते ओपन मैदानामध्ये विकास झालेलेच नाहीत. रूम खाली करा, झोपड्या खाली करून त्यांना त्यांचं जे पण काय भाडं देत देऊन पर्यायाने मोठ्या प्रमाणात प्लॉट खाली करा आणि त्याचं इंजिनिअरिंगकडनं व्यवस्थित एक डिझायनिंग करून त्याचं डेव्हलपमेंट केलं जाते. रहिवाशांच्या जर मागण्या असतील की आम्ही आम्हाला भाडं नको, ट्रान्झिट कॅम्पच पाहिजे, तरच ट्रान्झिट कॅम्प केला जातो, अन्यथा भाडं देऊन सुद्धा जागा खाली केली जाते. या विकासकाच्या नेमकं हे लक्षात आलंय की आतापर्यंत दिलेल्या दोन्ही ट्रान्झिट कॅम्पच्या नोटीसना एकही रहिवाशी प्रतिसाद देत नाही आणि खाली करत नाही. त्याला कुठेतरी आपला खोटा विकास दाखवायचा होता. अष्टविनायक क्रीडांगणाचं जे ग्राउंड आहे हे खेळाचं मैदान आज नाही, आतापर्यंत मुंबईमध्ये खेळाचं मैदान असण्यासाठी रिझर्वेशन ठेवली जातात. मुंबईची जी डीपी बनते त्याच्यामध्ये मागणी केली जाते की आम्हाला ओपन स्पेस द्या, ओपन ग्राउंड द्या. ह्याचद्वारे एस आर एने तिसऱ्या ट्रान्झिट कॅम्पला दिलेली परवानगी रिवॉक सुद्धा केली होती. पर्यायाने त्यांनी कोर्टात जाऊन त्या ट्रान्झिट कॅम्पबद्दल चुकीचं इन्फॉर्मेशन लोकांना दिलंय. कोर्टाला चुकीची दिशाभूल करून तिकडे रिवॉक केलेलं परमिशन पुन्हा आणलंय. परिस्थिती अशी आहे, मैदान छोटा असल्याने जेवढ्या प्रमाणात ट्रान्झिट कॅम्पला जागा पाहिजे ती तिथं आहे नाही. लोकांच्या घराच्या समोर खड्डे खोदून, मोठमोठे खड्डे खोदून ठेवलेले आहेत, मोठमोठे पिलर टाईप लावण्याचा प्रयत्न करतो. याच्याने रहिवाशांना येण्या जाण्यापासून त्रास होत आहे. घराच्या निर्मल विद्यालय समोर आहे, अष्टविनायक एक क्रीडांगण आहे, ज्या क्रीडांगणामध्ये बरेचशी मुलं आतापर्यंत पर्यायाने दहीहंडी उत्सव आहे, त्याने एक महाराष्ट्राचा प्रो गोविंदाचा अवॉर्ड मिळवलेला आहे. कबड्डी खेळणारी मुले, एक पंकज मोहिते नावाचा मुलाला आता महाराष्ट्राचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. आतापर्यंत तिथे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी खूप काही होतात मंडळाच्या माध्यमातून. बाजूला निर्मल विद्यालय आहे. निर्मल विद्यालय हा त्या मुलांना सुद्धा खेळण्यासाठी हा मैदान होता. जोर जबरदस्तीने या मैदानावर अतिक्रमण केल्या असं दाखवून जबरदस्तीनं प्रोजेक्ट लोकांवर लादण्याचा प्रयत्न करत आहे. इथे कुणाची लोकांची सहमती नाही, तरी हा लादलेला प्रपोजलला सगळ्या रहिवाशांचा विरोध आहे आणि यापुढेही विरोध कायम राहील. त्याने शक्यतो मोठ्या प्रमाणामध्ये मोठा ट्रान्झिट कॅम्प असेल तर वेगळी गोष्ट आहे, एवढ्या छोट्या जागेमध्ये ट्रान्झिट कॅम्प होणार सुद्धा नाही. आणि एखादा डेव्हलपर जेव्हा कुठल्या तरी एरियामध्ये येतो, आज आमचा दोनशे दोनशे तीनशे लोकांचा प्रोजेक्ट नाही, दोन अडीच हजार लोकांचा प्रोजेक्ट आहे. हा प्रोजेक्ट सातशे आठशे हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे आणि ह्या प्रोजेक्टला काम करत असताना त्यांनी प्रॉपर एखादा इंजिनियर मेंटेन केला पाहिजे, त्याला प्रॉपर एखादा प्रोजेक्ट मॅनेजर मेंटेन केला पाहिजे आणि काम हे अशा पद्धतीने होतं. आज त्या सोसायटीतले काही पगारधारी नोकर आहेत, पाईप पण स्वतः घेऊन येतात, रेतीच्या गोणी पण स्वतः घेऊन येतात आणि छोटा मोठा सामान पण स्वतः, वायर केबल पण स्वतः घेऊन येतात. हे काही घराचे मेस्त्री नाहीत. बिल्डिंगच्या प्रोजेक्ट करताना एक प्रॉपर प्रोजेक्ट मॅनेजर अपॉइंट केला जातो. आज आमच्या रोडच्या पलीकडे एक बिल्डिंग आहे, तिकडे कुठल्या सोसायटीच्या कुठल्या माणसाला एखादी केबल पण हातात धरताना बघितली नसेल. म्हणजे हे फक्त लोकांना भासवण्याचा प्रयत्न करतायत, लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही काहीतरी काम करतोय. प्रत्यक्षात हे काही काम होणार नाही. ह्या अगोदर सुद्धा गणपती मंदिराच्या मैदानामध्ये सुद्धा असंच एक उद्घाटन केलं होतं, ते पण पंधरा वीस दिवस तिकडे उद्घाटनाचं सामान ठेवलं, पंधरा वीस दिवसाने तो सामान पुन्हा गायब झाला. त्याच्यानंतर परत महिनाभराने विक्रांत चौकाच्या इकडे एक असाच उद्घाटन केलं, तिकडे पण थोडा दिवस सामान ठेवला, तिकडूनही सामान गायब झाला. म्हणजे यांना लोकांना फक्त थोडा हा दाखवायचा की आम्ही काहीतरी काम करतोय. म्हणजे जे लोक त्यांना कन्सेंट द्यायला येत नाही त्यांनी येऊन त्यांना कन्सेंट द्यावे, जे लोक त्यांच्या बरोबर नाही ते यावे, ह्याच्यासाठी या हा सगळ्या गोष्टीचा खटाटोप चालू आहे. परंतु लकडावाला विकासक जरी त्यांनी पर्यायाने स्वतःच्या भाच्यांना आणून दुसरी कंपनी प्रोड्यूस केलेली असेल तरी तो आमच्या एरियाचा विकास करण्याच्या कॅपेबल बिल्डर नसल्या कारणाने हा आमचा विरोध त्याला कायम राहील.
बिल्डर तुम्हाला बदलण्याची तुम्ही मागणी केलेली आहे का, की हा बिल्डर नसून दुसरा बिल्डर असावा आपल्याला, असं काही वाटतं का तुम्हाला?
आम्हाला एस आर एच्या अधिकाऱ्याने स्वतः सांगितलं, माझे सहकारी प्रलेश चायनाको आहेत, गणेश बंटी पाटील आहेत आणि देवदास गुंडे साहेब आहेत, त्यांना स्वतः एस आर एच्या अधिकाऱ्याने सांगितलं की तेरा दोनमध्ये आम्ही तुम्हाला याला नोटीस देतो, परंतु बोलल्यानंतर सुद्धा फसवणूक होते. मग आमच्याकडे जर तसा सक्षम डेव्हलपर असेल तर आम्ही सुद्धा स्वतः लावू, पण आमचा सध्या पर्याय असेल की याला बाहेर काढणे.